जर दोन आणि पाच ही वर्गसमीकरणाची मुळे आहेत तर वर्गसमीकरण तयार करा. दिलेली जी वर्गसमीकरणाची मुळे आहेत त्याच्या आधारे आपल्याला वर्गसमीकरण तयार करायचं आहे. तर जी मुळे दिलेली आहेत ती अगोदर लिहून घेऊया. तर इथे लिहायचं आहे वर्ग समीकरणाची मुळे बरोबर दोन आणि पाच. वर्गसमीकरणाची जी दोन्ही मुळे दिलेली आहेत त्यापैकी पहिलं मूळ जे असतं ते अल्फा असतं आणि दुसरं मूळ बीटा असतं. म्हणून अल्फा बरोबर दोन आणि बीटा बरोबर पाच. आता यावरून आपण वर्गसमीकरणासाठी सूत्र लिहूयात. म्हणून एक्स वर्ग वजा कंसात अल्फा अधिक बीटा कंस पूर्ण गुणिले एक्स अधिक अल्फा गुणिले बीटा बरोबर शून्य. म्हणून एक्स वर्ग जसच्या तसं आलं, वजा कंसात अल्फा जे आहे दोन अधिक बीटा त्याची किंमत आहे पाच कंस पूर्ण एक्स अधिक अल्फा गुणिले बीटा म्हणून दोन गुणिले पाच बरोबर शून्य. म्हणून एक्स वर्ग वजा, आता ही बेरीज करूयात, दोन अधिक पाच उत्तर आलं सात, त्याच्यासोबत एक्स हे चल येईल, अधिकचं चिन्ह, दोन गुणिले पाच उत्तर आलं दहा बरोबर शून्य. तर इथे आपल्याला वर्गसमीकरण मिळालेलं आहे. त्या वर्गसमीकरणाला आपण बॉक्स तयार करून घेऊया. तर इथे आपला हा प्रश्न कंप्लीट झालेला आहे.